नमस्ते, मी आहे श्रद्धा आणि आज आपण पाहणार आहोत मटार पॅटीसची रेसिपी. त्यासाठी मी इथे तीन बटाटे उकडून ते किसणीवर किसून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये थोडी काळी मिरी पावडर घालणार आहोत. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर. आता आपण हे छानपैकी तेलाचा हात लावून मळून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मी उकडलेला बटाटा आणि हे सर्व मिश्रण एकत्र तेलाचा हात लावून मळून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवणार आहोत. आता आपण मटार पॅटीस लाग साठी लागणारे मटारचे स्टफिंग करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई तापत ठेवली आहे. आता यामध्ये मी घेणार आहे थोडे तेल. कढईमध्ये तेल तापत आहे तोपर्यंत आपण स्टफिंगसाठी लागणारा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडे आलं घेतलेलं आहे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपण मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात आपण करणार नाही आहोत. आणि इथे मी हिरवे मटार घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण थोडे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. कढईमधील तेल तापलेले आहे. आता आपण याची फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक छोटा चमचा यामध्ये मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये घालणार आहोत थोडा हिंग आणि थोडी हळदी पावडर. या फोडणीमध्ये आपण हे वाटून ठेवलेले मटार आणि मिरची, आलं आणि लसणाचा मसाला यामध्ये घालणार आहोत. हे सर्व मी एकत्रच वाटलेले आहे. आता आपण हे मटार यामध्ये छान शिजवून घेणार आहोत एक दहा मिनिटांसाठी. अशा पद्धतीने आपले मटार आता शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण या तयार झालेल्या सारणामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि किंचित साखरही घालणार आहोत. आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला टिक्की शॅलो फ्राय करायची आहे, त्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅनमध्ये थोडे तेल तापत ठेवलेले आहे. आता आपण इथे मळून ठेवलेल्या बटाट्याचे हातावर छोटी वाटी करून घेणार आहोत आणि त्यामध्ये तयार केलेले मटारचे सारण भरून वाटीचे तोंड बंद करणार आहोत आणि तव्यावर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पॅटीस तळून घ्यावे.
अशा पद्धतीने सर्व पॅटीस आपले गोल्डन ब्राऊन कलरमध्ये तळले गेले की आपण गॅस बंद करणार आहोत आणि पॅटीस काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने रेडी आहेत आपले मटार पॅटीस. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत अशाच एका खास रेसिपीबरोबर. धन्यवाद.